जळगावच्या चाळीसगाव, पाचोरा, भडगाव आणि या परिसरातील एरंडोल असेल, पारोडा असेल या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस बरसतोय. त्याच माध्यमातून काही घरांमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. नेमके शेताचं देखील मोठ्या प्रमाणात या तालुक्यामध्ये नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. या संपूर्ण घटनेचा आढावा घेण्यासाठी आपल्यासोबत स्वतः जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर आहे. सर, काय सांगाल, जळगाव जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून मोठा पाऊस काही तालुक्यांमध्ये दिसतोय, घरांमध्ये पाणी शिरलंय. तुम्ही देखील प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी जाऊन स्वतः पाहणी केलेली आहे आणि घरं देखील पूर्ण गाव, अनेक गावं देखील तुम्ही त्या ठिकाणी सरकवलेली आहे. नेमकी काय परिस्थिती जळगाव जिल्ह्यात?
जळगाव जिल्ह्यामध्ये हवामान खात्याने जो आपल्याला अंदाज दिला होता त्याच्यामुळे कालचा जो पाऊस आपल्याकडे पडला, आपण ज्या ज्या नदी काठावरचे जो गाव आहे जो फ्लड प्रोन एरियामध्ये येतोय, आपण इन्शुअर केलं की त्या ठिकाणचे सर्व नागरिकांना, जनावरांना तिथून आणि महत्त्वपूर्ण जो जो सामान असेल त्याच्या सहित आपण वेळेवर लोकांना शिफ्ट करतोय. आणि काही लोक त्यांचे नातेवाईकांच्या घरा घरी गेले, काही लोकां लोकांसाठी आपल्याला जो सभा मंदिर आहे, ज्या ज्या भागात काही शाळा आहे त्या ठिकाणी आपलं आपण शिफ्ट केलं, या जेणेकरून पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आतापर्यंत प्राप्त माहितीनुसार एकही जनावरांच्या या एकही व्यक्तींच्या या कुठल्याही प्रकारच्या जो या यासारखा जान जानचं नुकसान एकही प्रकारच्या कुठेही झालेलं नाही. जवळपास चौतीस मंडलमध्ये सहा तालुक्यामध्ये पावसाचा प्रादुर्भाव आपल्याला या महिन्यामध्ये दिसून आलेला आहे. याच्यामध्ये जवळपास साडेपाचशे गाव म्हणजे जिल्ह्याचे एक एक तिहाई गावामध्ये आपल्याकडे म्हणजे पावसाचा प्रभाव आणि काही प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी आपल्याला दिसून आलेलं आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये असलेले सुमारे साडेआठशे तलाठींच्या माध्यमातून, कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून आपल्याकडे सगळे पंचनामेची प्रक्रिया सुरू आहे आणि एक लाख हेक्टर चे अंदाजित नुकसान आहे. त्या एक लाख हेक्टरमध्ये आतापर्यंत अबाउट सत्तर सत्तर बहात्तर हजार हेक्टरची पंचनामे पण पूर्ण झालेले आहे. आणि तातडीची जो मदत असतो, जो पाच लोकांची मृत्यू दुर्दैवाने या महिन्यामध्ये झाली होती, त्या लोकांच्या जो चार लाखाच्या जो मदत असते ते पण देण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित जो काही म्हणजे घराचे नुकसान जो आहे त्याच्या पण म्हणजे विभिन्न तालुक्यामध्ये ऑलरेडी म्हणजे पेमेंटची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि पंचनामे जो आहे त्याप्रमाणे जो आणि मागच्या महिन्यापर्यंतचे जो नुकसान भरपाई प्राप्त होती त्याच्या पण वाटप कंटिन्युअसली सुरू आहे आणि कुठल्याही प्रकारचा विलंब याच्यामध्ये होऊ नये याच्यासाठी विशेष दक्षता घेण्यात येत आहे.
सर, पंचनाम्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर आपल्या माध्यमातून सुरू आहे, मात्र त्याच पद्धतीची मदत देखील तिथपर्यंत पोहोचत नाही. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की अद्याप आमच्यापर्यंत कुठलीच तुटपुंजी मदत देखील अजूनपर्यंत आलेली नाहीये. ज्यांचे घरात पाणी शिरलं असेल त्यांना तुम्ही शिफ्ट केलं असेल, त्यांना अन्नपुरवठा संस्थेच्या माध्यमातून दिला असेल, मात्र आर्थिक स्वरूपाची मदत किंवा दसरा आणि दिवाळी तोंडावर येऊन राहिला सण, मात्र तशी आर्थिक स्वरूपाची मदत अद्यापही प्रशासनाच्या वतीने झालेली नाहीये. काय पाऊल असणार आहे जिल्हा प्रशासनाच्या याच्या पुढे?
नाही, याच्या कंटिन्युअस फॉलोअप आपल्याकडे चालू आहे आणि म्हणजे काही प्रमाणात मदत म्हणजे मी ऑलमोस्ट तीस टक्के मदत ऑलरेडी पोहोचलेली आहे, परंतु जो उर्वरित मदत आहे जो ताबडतोबचे आहे ते आज चालू आहे प्रक्रिया. प्रत्येक ठिकाणी ते बँक अकाउंट डिटेल्स वगैरे कलेक्ट करण्याचे विषय सगळे चालू आहे आणि ते इमिडिएटली आपण सगळे मदत आपण टाकतोय आणि कुठल्याही प्रकारचे विलंब होणार नाही याची आपण विशेष दक्षता घेतोय. कंटिन्युअस वरिष्ठ स्तरावर मंत्रालय असेल, आदरणीय आयुक्त महोदय असेल, कंटिन्युअस त्यांचे आढावा पण चालू आहे. सकाळी आढावा झाले, आज संध्याकाळी परत आहे. तर या सगळ्या गोष्टीवर आपलं आपलं पूर्ण लक्ष आहे आणि कुठल्याही प्रकारचा विलंब होणार नाही याची विशेष दक्षता आपण घेतो.
सर, तालुका काही तालुक्यांमध्ये अद्यापही पंचनामे व्हायचे बाकी आहे. काल देखील परवा देखील दोन दिवसापासून मुसळधार पाऊस बरसला आहे. पिकाच्या अतोनात हाल झालेले आहे, कमरेपर्यंत पाणी आहे शेतांमध्ये, मात्र अद्यापही त्यांच्या बांधावरती आपले काही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी पोहोचल्याचं चित्र दिसून येत नाहीये. अशा शेतकऱ्यांकडनं प्रतिक्रिया येत आहे की तलाठी असो आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडनं असं सांगण्यात येत आहे की सरसकट पंचनामे झाले असं दाखवून आपल्याला मदत देण्यात येईल, अशी काही प्रोसेस जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आली आहे का?
नाही, असं अजिबात नाही आहे की आपण कुठल्याही प्रकारचे जो तुम्ही जसं म्हटलं की लोक पोहोचले नाही असं होऊ शकत नाही, क्योंकि चौतीस गटा म्हणजे चौतीस महसूल मंडळमध्ये तो मी स्वतः जाऊन आलोय आणि प्रत्येक गावाला भेट देण्यासाठी मी तहसीलदार आणि प्रांताला सूचना दिली आणि ते गेले आहे. आणि या गोष्टीबद्दल आपण पाहिलं असेल, विभिन्न बातमी चॅनल असेल, आपले न्यूजपेपर्स असेल, सोशल मीडिया असेल आणि लोकांनी जो काही फोटो वगैरे टाकले त्याच्यामध्ये लोक तो प्रत्येक ठिकाणी पोहोचलेले आहे आणि या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे काम ऑलरेडी झालेलं आहे. आणि जसं मी आपल्याला सांगितलं की एक लाख हेक्टरचे रेंजमध्ये नुकसान आहे आणि सत्तर बहात्तर हजार हेक्टर हे पंचनामे पूर्ण झालेले, उर्वरित जो वीस वीस अठ्ठावीस हजार हेक्टर्स आहे त्याच्या पंचनामे आता चालू आहे, ते पुढच्या आज आणि उद्याच्या डेटमध्ये आपण पूर्ण करण्याचे पूर्ण नियोजन आहे आणि प्रत्येक ठिकाणी लोक पोहोचतील याची आपण विशेष दक्षता घेतोय.
तर ह्या होत्या जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सरांच्या प्रतिक्रिया की लवकरच या ठिकाणी पूर्ण पंचनामे होतील आणि प्रत्येकाला ही मदत मिळेल, अशीच या ठिकाणी माहिती न्यूज एटीन लोकमतशी बोलताना जिल्हाधिकारी यांनी व्यक्त केलेली आहे. Nitin Nandurkar, news eighteen Lokmat, Jalgaon.